भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज महाराष्ट्र बास्केटबॉल फेडरेशनच्या वतीनं या ठिकाणी आयोजित पंच्याहत्तराव्या राज्यस्तरीय बास्केटबॉल अजिंक्य स्पर्धा पुरुष आणि महिला गट या स्पर्धेच्या उद्घाटन समारोहाला मंचावर उपस्थित आपल्या नागपूर जिल्हा बास्केटबॉल संघ आणि महाराष्ट्र असोसिएशनचे आपले अध्यक्ष आमदार संदीप जोशीजी, या विभागाचे आमदार श्री विकास ठाकरेजी, बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाचे सचिव श्री कुलविंदर सिंग गिलजी, या ठिकाणी एम एस बी एचे सचिव श्री गोविंद मुथुकुमार, श्री भावेश कुचनवार, श्री अनुप राजूरकर, श्री रवी कुलकर्णी, ॲडव्होकेट अभय कपले, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे खेळाडू भगिनी आणि बंधू आणि उपस्थित सर्व खेळप्रेमी नागरिक भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पंच्याहत्तरावी राज्य बास्केटबॉल अजिंक्य स्पर्धा ही नागपूरमध्ये आयोजित होते आणि मला या गोष्टीचा विशेष आनंद आहे की धरमपेठ क्रीडा मंडळ यांना या आयोजनाचा मान मिळालेला आहे. मी त्यांचंही मनापासून याकरता अभिनंदन करतो की आत्ताच आपण त्यांनी पन्नास वर्ष पूर्ण केल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. पन्नास वर्ष या ठिकाणी या मंडळाच्या माध्यमातून अनेक खेळाडू हे तयार करण्याचं काम झालं आणि म्हणून या सातत्यपूर्ण कार्याबद्दल मी त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आज संदीपजींनी या ठिकाणी सांगितलं की अतिशय चांगल्या पद्धतीनं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे आणि ते स्वतः अध्यक्ष झाल्यापासून अनेक चांगले निर्णय त्यांनी घेतले, ज्यामध्ये विशेषतः आमच्या ज्या काही टीम्स या नॅशनल लेवलवर चांगल्या प्रकारे जिंकतील, पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक त्या ठिकाणी मिळवतील, अशा टीम्सला कॅश प्राईज देण्याचा निर्णय त्यांनी घेतला. आणि आत्ताच आपण या ठिकाणी अंडर थर्टीन आणि अंडर एटीन या तीन टीम्सला पहिल्यांदाच मला असं वाटतं की एम एस बी एच्या माध्यमातनं एम एस बी एच्या इतिहासामध्ये कॅश प्राईज हे दिलेलं आहे. मी त्याबद्दल संदीपजींचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की बास्केटबॉल सारखा खेळ जो भारतामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये अतिशय पॉप्युलर आहे आणि नागपूर शहरामध्ये तर मला असं वाटतं की एक फार मोठी इकोसिस्टीम ही बास्केटबॉलची आपल्याला पाहायला मिळते. अनेक क्लब्स आहेत, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं कोचिंग दिलं जातं, चांगले खेळाडू तयार केले जातात आणि नागपूरच्या खेळाडूंनी महाराष्ट्रात आणि देशात आणि महाराष्ट्राच्या खेळाडूंनी देखील देशात आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. ही गोष्ट खरी आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये काही काळ आपलं जे एम एस बी आहे हे थोडंसं तिथल्या वादांमध्ये, विवादांमध्ये अडचणीत होतं आणि ज्यावेळी असोसिएशन अडचणीत येते किंवा असोसिएशनमध्ये वाद प्रतिवाद तयार होतात तर त्याचा परिणाम हा खेळाडूंवर होतो, त्यांच्या एकूण परफॉर्मन्सवर किंवा त्यांच्या सगळ्या करिअरवर त्याचा परिणाम होतो. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की त्यातनं मार्ग काढत आता या संपूर्ण असोसिएशनला त्या ठिकाणी नेतृत्व देण्याचा काम संदीपजींनी सुरू केलं आणि इतके वर्ष संदीपजी आणि मी सोबत काम करतोय, वेगवेगळ्या क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात केलंय, क्रीडा क्षेत्रातही सोबत काम केलंय. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की आता ही जबाबदारी संदीपजींनी घेतल्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रातलं बास्केटबॉलचं जे भविष्य आहे ते अतिशय उत्तम असेल आणि अतिशय चांगले निर्णय हे या ठिकाणी ते घेतील याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं देखील आम्ही गेल्या काही वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खेळांच्या संदर्भात इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती असेल, वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन असेल, प्रोफेशनलिझम आणण्याचा प्रयत्न असेल, अशा अनेक गोष्टी केल्या. आज आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर मेडल जिंकणाऱ्या आपल्या खेळाडूंना आपण जवळजवळ करोडो रुपये त्या ठिकाणी देतो, कॅश प्राइजेस देतो. एवढंच नाही तर चांगल्या पद्धतीनं आमच्या खेळाडूंना त्या ठिकाणी कोचिंग मिळालं पाहिजे म्हणून अनेक खेळांमध्ये आता आपण फॉरेन कोचेस आणलेले आहेत. आज केवळ कोचिंगनी आमचा खेळाडू प्रोफेशनल होऊ शकत नाही, तर त्याच्यासोबत फिजिओथेरपिस्ट पाहिजे, न्यूट्रिशनिस्ट पाहिजे, मॅनेजर पाहिजे, अशा अनेक गोष्टी आज आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपले खेळाडू खेळायचे असतील तर या सगळ्या गोष्टी त्यांना उपलब्ध करून देणं हे देखील गरजेचं आहे. आणि तेही महाराष्ट्रामध्ये आम्ही त्याचाही निर्णय घेतला आणि आज मोठ्या प्रमाणात मिशन ऑलिम्पिकची तयारी देखील आता महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केलेली आहे आणि सर्व प्रकारच्या प्रोफेशनल पद्धतीनं आमच्या खेळाडूंचं प्रशिक्षण करणं आणि सर्व प्रकारच्या सोयी त्यांना उपलब्ध करून देणं हा प्रयत्न देखील आपला चालला आहे. नागपूरमध्येही आपलं जे काही मानकापूरचं स्टेडियम आहे त्या स्टेडियमला आपण वर्ल्ड क्लास स्टेडियममध्ये त्या ठिकाणी परिवर्तित करतो आहोत आणि वेगवेगळ्या गेम्सच्या अतिशय उत्तम आणि आंतरराष्ट्रीय स्तराच्या सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी होतील अशा प्रकारचा प्रयत्न आपला चालू आहे आणि त्याचं काम देखील अत्यंत वेगानं चाललं आहे. मला विश्वास आहे की अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय जगातल्या सगळ्या स्पर्धांमध्ये ऑलिम्पिक असो, त्या ठिकाणी कॉमनवेल्थ स्पर्धा असो, एशियाड असो, या सगळ्या स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडूंनी आता आपल्या खेळाची चुणूक दाखवणं सुरू केलं आहे आणि मोठ्या प्रमाणात टीम इव्हेंट्स असो किंवा इंडिव्हिज्युअल इव्हेंट्स असो, सगळ्या इव्हेंट्समध्ये आज भारतीय खेळाडू चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी एक्सेल करताना दिसतात. मोठ्या प्रमाणात पदकं देखील जिंकताना आपल्याला पाहायला मिळतात आणि मला विश्वास आहे, कारण देशामध्ये जेव्हापासनं मोदीजींनी Khelo India सुरू केलं आणि Khelo India सुरू झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या अगदी ज्युनियरपासून सिनियरपर्यंत खेळाडूंना खेळण्याची संधी उपलब्ध झाली, त्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सोयी आहेत त्या उपलब्ध झाल्या आणि त्यातून निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की Khelo India मध्येही गेले तीन वर्ष सातत्याने सर्वाधिक पदकं ही आपल्या महाराष्ट्रानेच जिंकलेली आहे आणि महाराष्ट्राचं त्या ठिकाणी नंबर वन राज्य हे आता होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आज या निमित्ताने आमच्या सगळ्या बास्केटबॉलच्या खेळाडूंचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि जसं मगाशी आमच्या संदीपजींनी किंवा विकासजींनी सांगितलं की खेळातलं राजकारण हे आपण बाजूला ठेवूया, पण खेळामध्ये आणि राजकारणामध्ये दोन्ही ठिकाणी काही महत्वाचं असेल तर ती खिलाडू वृत्ती आहे. ज्याच्यामध्ये खिलाडू वृत्ती असते तो हारला तरी जिंकण्याचा विचार करतो, ज्याच्यामध्ये खिलाडू वृत्ती असते तो हारल्याने घाबरत नाही आणि तो जिंकल्याने कधी माजत नाही, तर तो पुढच्या भविष्याचा विचार करत असतो. आणि म्हणून खेळामध्ये हारणं जिंकणं हे तर महत्वाचं असतं, पण त्याहीपेक्षा स्पोर्ट्समन स्पिरिट हे अधिक महत्वाचं असतं, खिलाडू वृत्ती ही अधिक महत्वाची असते. ती वृत्ती ज्यांच्यामध्ये तयार होते ते खेळात असो की जीवनात असो कधी मागे वळून बघत नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, उत्तम खेळा, खिलाडू वृत्तीने खेळा, पंचांचे जे निर्णय असतील त्या निर्णयावर वाद न करता या ठिकाणी कुठल्याही विवादाविना ही टुर्नामेंट्स आपण ही टुर्नामेंट आपण पार पाडावी अशा प्रकारची आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि मला जे काम या ठिकाणी दिलेलं आहे, टू फॉर्मली अनाऊन्स, तर मी अनाऊन्स करतो की पंच्याहत्तरावी राज्य बास्केटबॉल अजिंक्य स्पर्धा पुरुष आणि महिला गट याची सुरुवात झाली, याचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी घोषित करतो. सर्व खेळाडूंना मी या ठिकाणी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.